कांगला
कांगला दे ओके. कांगला कशी ती? हा दे.
एक जोडी 50.
होय. हा किती? 1500.
ये लकड़ी का है, लकड़ू.
आणि ह्या?
750. चांगलाच आहे.
जुना माझ्याकडे, जुना घेत नाही.
देणार.
चिबूड कसो?
चिबूड 100 रुपये, 200 रुपये.
त्याच्यात काय कमी हा?
हा.
त्याच्यात कमी काय?
हिरो 100 पडतो, पिको तुमका कमी पडतो.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार सबस्क्रायबर, मी आज चाललंय चतुर्थीचो बाजार आणूक आणि आज पहिलो दिवस म्हणजे हरताळकेचो दिवस असा आणि आज संध्याकाळी आम्ही गणपती हाणतलो. पण पहिल्यांदा माटी एकदा काय सामान बांधतात ता हाणूक जावचा कुडाळच्या बाजारात. तर मी कुडाळच्या बाजारात चाललंय, तर काय काय गावतात, कांगला, कौंडाळा, चिपटा, हरणा, ता सगळा मी तुमका दाखवतलंय. त्याचप्रमाणे काय बाजार घेवचो तो पण घेतला आणि कुडाळचो बाजार फुल झालोच असतलो, गर्दी जाम असतली. तर तुमका या व्हिडिओमध्ये बघूक भेटतला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा तुम्ही कोण कोण कुडाळच्या बाजारात इले असात तर, आणि सांगा माका नक्की. आणि जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतले आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आता आपली 5000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे, लवकरच आपणाक 10,000 फॅमिली करूची आहे. तर सगळ्यांनी माका सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आम्ही कुडाळच्या बाजारात जातो.
पाऊस जरा कमी हा, ऊन पडलेला त्यामुळे बरा आला. आणि तरच बाजार व्यवस्थित भरतलो. आणि आज वार असा शुक्रवार, त्यामुळे शुक्रवारचा कुडा बंद असता, परंतु आज तुमका चालू दिसतला कारण चतुर्थीचो पहिलो दिवस आहे. तर आता आम्ही थेट जातो पहिले कुडाळच्या बाजारामध्ये आणि तुमका मी दाखवते त्यानंतर. चला तर. कुडा दिलेलो असो आणि आता बघूया. पहिला आधी माटयेचं सामान घेऊचा. बराचसं सामान आहे माका माझ्या इथं चिंतक तेंच्यांनी दिलेला, तर आम्ही माटवी बांधताना नक्कीच सांगतले, पण थोडासा सामान होया तर आम्ही घेऊन यासाठी कुडाळच्या बाजारात दिलेलो. तर बघूया आता.
कांगला तेवढे.
कांगला दी बाकी कांगला कशी ती? हा दे.
एक जोडी 50.
होय. आणि कुडाळचो बाजार थंय बसता भरता ते बघा आता तुम्ही, गर्दी फुल गर्दी दिसता. भरपूर अशी गर्दी दिसता. हरणा कशी हरणा?
काकडे कसे गो?
कांगला कशी? 50 ही आणि तोंडा?
हे काकडी कशी?
ही कशी? 20 रुपये.
काकडी 30.
आणि हे?
काकडी बाबू कमी नाही होती. काकडी घेतलं तू?
नाही, घेऊ ना.
बाबू 30 रुपये.
का चिबूड कसो?
चिबूड 100 रुपये, 200 रुपये.
त्याच्यात काय कमी आहे?
हा.
त्याच्यात कमी काय?
हिरो 100 ग्राम भरतो पिको तुमका कमी.
कशी?
50 रुपये.
वाडीवाले.
होय, वाढ हे घे 50 रुपये.
7 वाजता दिले तुझ्याकडे, 6 वाजता.
होय, हे घे.
कमी नाही?
उद्या सुद्धा 7 वाजता.
कमी नाही?
किती आहे?
कमी करा मग.
किती आहे?
बाजारात सगळ्यात महाग काय असतं तर ता म्हणजे कांगला असत, 50 रुपये एक. हा, किती? 1500.
ये लकड़ी का है, लकड़ू लकड़ू.
आणि ह्या?
750.
जुना माझ्याकडे, जुना घेत नाही.
देणार?
जुना देणार काय जुना? बजाव.
पकडो थोडा.
कुडाळातली जी काही माटवेचं सामान आता घेऊन झालेला, आता आम्ही हायवे फरसान इथे इलो, कुडाळमधील एक फेमस दुकान. हायवे फरसान इथून आम्ही जा काही खाण्याचं सामान आता घेतलेला आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे मेन बाजार घेण्यासाठी.
तर आता आम्ही इलो असो ते म्हणजे वामन शंकर पाटणकरांच्या कापड दुकानात आणि त्यांनी इथे एक सेल टाईप लावलेलो आणि वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीच्या डेकोरेशनसाठी इथे तुमका कापड मिळतले. तर आम्ही इथे खरेदी काहीतरी करतलो आणि निघतलो लगेच आमच्या घरी. तर बघा तुम्ही आम्ही नक्की काय खरेदी करतो आता.
आणि मित्रांनो, फायनली बघा खरेदी करून झालेली आहे आणि आम्ही आता घरी जातो. वाजले दुपारचे 1, पण पावसान कृपा केली आणि मी रेनकोट विसरानच गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ संपूर्ण बघितलात त्याबद्दल मी मनपूर्वक तुमचे आभारी आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कुडाळचा बाजार कसं वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.